नमस्कार, Pratibha,s Recipe तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. संक्रांत आलेली आहे आणि संक्रांत स्पेशल आज आपल्याला बनवायचे आहे पारंपरिक पद्धतीने तिळगुळाचे लाडू. सर्वात साधे आणि सोपे, अगदी सहज कोणीही बनवू शकेल असे मस्त गोल गरगरीत. तर चला पाहूया तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते. तर संक्रांतीच्या तुम्हाला अगोदर खूप खूप शुभेच्छा. तर पाहू शकता हे मी घेतलेले आहे तीळ, याला आता हवरीसुद्धा म्हणतात. आणि ही जी आहे ना तर ही गावरान हवरी आहे. आणि बघा आता मार्केटमध्ये गावरान पण भेटते आणि एक सफेदवाली असते, तर त्याच्यापेक्षा ही जी गावरान आहे ना थोडीशी अशी लालसर दिसेल, तर ही गावरान हवरी असते. तर हिचे लाडू खूप छान होतात, म्हणून मी इथं गावरान हवरी घेतलेली आहे. पाव किलो साफ करून घेतलेली आहे व्यवस्थित. आणि हा मी पाव किलो गूळ घेतलेला आहे. पाव किलो हवरीला मी पाव किलो गूळ घेतलेला आहे चिरून आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे की ही हवरी आणि शेंगदाणे जे आहे ना ते भाजून घ्यायचं आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. एकदम जास्त नाही भाजायचे, हलकेसे भाजायचे आहे, जेणेकरून शेंगदाण्याची जी साल आहे ना ती व्यवस्थित निघली गेली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे शेंगदाणे जे आहे ते भाजून घ्यायचे. तर चला बघा आता शेंगदाणे जे आहे ना भाजायला लागले आहे हळूहळू. तर हे बघा आता शेंगदाणे जे आहे ते भाजलेले. आता हे भाजलेले शेंगदाणे मी काढून घेते ताटामध्ये. थंड झाले की त्याची साल आपण काढून घेणार आहे. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ही जी हावरी म्हणजेच पांढरे तीळ आहे ते भाजून घ्यायचे आहे. मात्र तीळ भाजताना काय करायचं, गॅस स्लो करायचा, कारण हे जे तीळ आहेत ते पटकन भाजल्यावर जास्त वेळ लागत नाही आणि भाजल्यानंतर ना छान फुलतात पण, त्यामुळे भाजल्यावर सुद्धा आपल्याला समजतं अगदी 5 मिनिटांमध्ये हे तीळ भाजतात. तर चला आता आपण हे तीळ जे आहेत ना म्हणजेच हावरीसुद्धा म्हणतात आमच्याकडे, तर हे आपण भाजून घेऊया. जर जेव्हा तुम्ही संक्रांतीसाठी तिळगुळाचे लाडू बनवणार ना तर तेव्हा तुम्ही बघा गावरानच तीळ म्हणजे हावरी घ्या, त्याचे लाडू छान लागतात आणि चवही मस्त लागते. तर चला आता ही हावरी जी आहे म्हणजेच तीळ ते आपण भाजून घेऊया. चांगले लालसर होईपर्यंत छान खरपूस असे हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. तर पाहू शकता तीळ ना छान भाजलेत आणि ते छान फुललं ते, कारण भाजताना तुम्हाला समजेलच. तर चला आता हे तीळ भाजून झालेले आहे. आता मी एका ताटामध्ये ना थंड होण्यासाठी काढून घेते आणि त्याच कढईमध्ये मग आपण तिळगुळाच्या लाडूसाठी गुळाचा पाक बनवणार आहे. तर चला आता हे थंड होण्यासाठी आपण ठेवूया बाजूला तीळ. आता मी घेतलेलं आहे पाव किलो गूळ आणि गूळ बुडायला इतकंच पाणी टाकायचं आहे, म्हणजे मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. आता आपल्याला हे जेव्हा आपण गुळाचा पाक बनवतो ना तेव्हा गॅसची फ्लेम स्लोच ठेवायचं आणि स्लो गॅसवरच पाक बनवा, व्यवस्थित होतो. अगदी तुमचा पाक फसणारसुद्धा नाही, काय नाही, आणि लाडूसुद्धा एकदम छान होतील.
आता हा गूळ जो आहे ना तो पूर्णपणे आपल्याला काय करायचा आहे, पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, पूर्णपणे त्याच्यामध्ये विरघळला गेला पाहिजे. त्यामुळे असं चमच्याने ढवळत राहा, म्हणजे पटकन हा गूळ जो आहे ना त्याच्यामध्ये विरघळेल. आणि पूर्ण पाक होईपर्यंत बघा की काय करायचं की गॅसचा फ्लेम स्लोच ठेवा, अजिबात वाढवू नका की पटकन पाक होईल या हेतूने. स्लो गॅसवर पाक बनवा, पण पाक एकदम परफेक्ट होईल. तर चला बघा पूर्णपणे गूळ पाहू शकता तुम्ही आता हा विरघळलेला आहे. तर चला आता आपल्याला 10 ते 15 मिनटं लागणार आहे म्हणजे याचा पाक बनवण्यासाठी आपल्याला त्याचा एक तारेचा पाक बनवून घ्यायचा आहे गुळाचा. तर चला आता असं आपण पाक बनवून घेऊया. तर चला आपल्याला असं मध्ये मध्ये ढवळत राहावं लागणार आहे जेणेकरून पाक व्यवस्थित होईल. तर चला इकडे पाक बनतोय तोपर्यंत आपण काय करूया, जे आपण हावरी आणि शेंगदाणे भाजून घेतले होते ते शेंगदाण्याची मी सालं काढून घेतली आणि त्याचे असे 2 खाप करून घेतले शेंगदाण्याची बघा. आणि एकीकडे आपला पाकसुद्धा होते, एका वेळी आपण दोन दोन कामं करतोय कारण पाक व्हायला थोडासा वेळ लागतो. आता ही जी हावरी आहे ती पूर्णपणे म्हणजे ती आहे ना पूर्णपणे थंड झाली आहे. आता मी काय करणार आहे की एक मिक्सरचं भांडं घेतले आणि थोडी हावरी जी आहे ना एक दोन वेळा मिक्सरला आपण भांड्यामध्ये फिरवून घेऊया, थोडीशी भरड करून घेऊया म्हणजे लाडू छान होतात. हे बघा एकदम जास्त बारीक पूड नाही करायची, अशी जाड ठेवायची म्हणजे लाडू छान होतात. बरेच जण यांना पूर्ण अख्ख्याच तिळाचे लाडू बनवतात, पण मी काय करते की थोडीशी अशी भरड काढून घेते म्हणजे तिळाचा जो लाडू आहे ना तो खायला खूप सुंदर लागतो, त्यामुळे मी असं करून घेत असते. तर चला अशाच पद्धतीने अजून मी थोडेसे घेते आणि हे सुद्धा असेच 1-2 वेळा मिक्सरमध्ये फिरवून थोडीशी याची भरड काढून घेऊया. आणि काही आपण काय करणार आहे, एक मूठभर तीळ असेच टाकणार आहे लाडूमध्ये. तर चला ते एवढं जे मी घेतलेलं आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये, आता याची मी भरड काढून घेते. तर पाहू शकता हे बघा आता मी ना याची भरड काढलेली आहे. हे बघा असं तुम्हाला जाडसर दिसत असेल, एकदम बारीक नाही केलं, असे थोडीशी भरड काढली. आणि हे जे आहेत ना एक मूठभर तीळ मी असेच ठेवलेले आहे. आता या भांड्यामध्ये मी काढून घेते, एकत्र करूया आता सर्व. तर चला आता हे बारीक करून झाले आहे, आता आपला पाक झाला आहे का ते पाहूया. तर पाहू शकता हे बघा आता छान असा दाटसर झालेला आहे आणि आपला पाक आहे ना तो गुळाचा तयार झाला आहे. आणि पूर्णपणे पाक बघा मी स्लो गॅस ठेवला होता आणि पाकसुद्धा व्यवस्थित झालेला आहे. पाक व्यवस्थित झाला का हे कसं ओळखायचे सुद्धा मी तुम्हाला सांगते. बघा थोडंसं जे आहे ना तुम्ही असं बोटावरती घ्या आणि अंगठ्या आणि दोन्ही बोटामध्ये बघा असे बघा त्या जर तार पकडत असेल तर समजायचं की आपला पाक झालेला आहे. हे बघा असं बोटावरती घ्यायचं आणि दोन बोटांच्या मध्ये अशी तार पकडली गेली पाहिजे. पाहू शकता ही तार पकडते म्हणजे आपला पाक जो आहे ना गुळाचा तो व्यवस्थित झालेला आहे. आता हा झालेला पाक जो आहे ना तो मी गाळून घेते, कारण बऱ्याच वेळा काय होतं गुळात कचरा वगैरे असतो, त्यामुळे नेहमी पाक बनवला गुळाचा की तो असा गाळून घ्यायचा. तर चला आता पुन्हा मी त्या कढईमध्ये टाकून घेते, कारण ह्या भांड्यामध्ये मला लाडूचं मिश्रण करायला जमणार नाही, त्यामुळे मी कढईतच मिश्रण करते. आता आपण जे तीळ भाजून घेतले होते आणि बारीक पावडर करून घेतली होती थोडीशी जाडसर, ते आपण पाकामध्ये टाकून घेऊया. आता आपला पाक पण तयार आहे, आपल्याला फक्त हे मिक्स करायचे आणि मग लाडू वळून घ्यायचे आहे. आणि याच्यामध्ये आपण हे टाकूया शेंगदाणे.
तर चला आता शेंगदाणे ऑप्शनल आहे, बऱ्याच जणांना शेंगदाणे आवडत नाही, नाही टाकलं तरी काही नाही, पण मी थोडेसे टाकलेले आहे कारण छान होतात. तर चला हे बघा, आता हे फक्त मिक्स करून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड झाले की मग आपण याचे लाडू वळून घेणार आहे. पहिले आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा मी टाकले आहे वेलची पावडर. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि हे थोडा वेळ काय व्हायचे की थंड होऊन द्यायचे आणि मग लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे लाडू जे आहे ना व्यवस्थित वळले जातात. हे बघा, आता हे पाव किलो आपण तीळ घेतले होते आणि पाव किलो गुळ म्हणजे जवळजवळ हे अर्धा किलोचे लाडू आहेत. हे बघा, थंड झाल्यानंतर एक एक करून आपण हे अशा पद्धतीने लाडू वळून घेणार आहे. आता तिळगुळाचे लाडू फार मोठे नसतात, तर एवढी साईज असते. हे बघा, अशा पद्धतीने आता थोडं थोडं घेऊन आपण हे वळून घेऊया. थोडंसं मी हाताला तूप लावले आणि मग वळते, म्हणजे व्यवस्थित ते वळले जातात. ते बघा, एक एक करून छान असा आपल्याला तिळाचा लाडू वळून घ्यायचा आहे. तर चला, आणि हे गोड आहे त्यामुळे काय करू शकतो, त्यामुळे हात थोडे जर चिकट झाले वाटले तर थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आणि मग थोडंसं तूप घ्यायचं आणि मग तुम्ही एक एक करून वळू शकता. कारण गोड काय होतं बऱ्याच वेळा लाडूचं जे मिश्रण आहे ते हाताला चिकटतं, त्यामुळे तुम्ही थोडंसं तुपाचा वगैरे हात घेऊन असे एक एक प्रकारे वळून घेऊ शकता. आता संक्रांत आलेले आहे आणि विकत आणण्यापेक्षा बघा की घरी बनवा, भरपूर होतात. आणि तीळ संक्रांत म्हटलं की तिळगुळाचे लाडू हे हवेत. आणि वातावरण पण काय होतं की उष्ण असतं, त्यामुळे तीळ हे गरम असतात, त्यामुळे संक्रांतीमध्ये अशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू बनवले जातात. अगदी गावरान पद्धतीने म्हणजेच पारंपरिक पद्धतीने बनवलेले हे तिळगुळाचे लाडू बघा बनवून झालेले आहे. संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू बनवले जातात का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता एकसारखे मस्त हे तिळगुळाचे लाडू तयार आहे आणि गुळाचे बनवलेले आहे, त्यामुळे खायलाही खूप सुंदर लागतात. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून Pratibha recipe YouTube channel subscribe केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे झालेले आहे. धन्यवाद.